अटक केली आहे. गोव्यात पणजी इथे सुरू असलेल्या 56व्या IFFI अर्थात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात आज गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी प्रसिद्ध सिनेमॅटोग्राफर आणि चित्रपट निर्माते के. वैकुंठ यांच्या सन्मानार्थ एक स्मृती टपाल तिकीट जारी केलं. श्री वैकुंठ यांचा 1977चा माहितीपट गोवा मार्चेस ऑन देखील यावेळी दाखवण्यात आला. जेम्मा ब्लास्को दिग्दर्शित स्पॅनिश चित्रपट फ्युरी आज दिग्दर्शकाचा सर्वोत्कृष्ट पदार्पण चित्रपट या श्रेणीत प्रदर्शित झाला. या चित्रपटाला आंतरराष्ट्रीय महोत्सवांमध्ये यापूर्वीच अनेक पुरस्कार मिळाले आहेत. आज ईशान्य भारतातील सिनेमावर विशेष मास्टर क्लासचं आयोजन करण्यात आलं. देशाच्या चित्रपट इतिहासात अजरामर ठरलेल्या शोले या चित्रपटाच्या निर्मितीसंदर्भात आज वेगळ्या वेगळ्या सत्रांचं आयोजन करण्यात आलं आहे. या विशेष संवाद सत्रामध्ये चित्रपट अभिनेते आमिर खान नागार्जुन महोत्सवातल्या उपस्थितांसोबत संवाद साधणार आहेत. राकेश ओमप्रकाश मेहरा या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर महोत्सवाच्या रेड कार्पेटवर एकापेक्षा एक आकर्षक सादरीकरणांचं आयोजन होणार आहे. अमेरिकी थ्रिलर this tempting मॅडनेसच्या वर्ल्ड प्रीमियर आज होणार आहे. त्यानंतर डॉक्टर कोटणीस की अमर कहाणीचं रेड कार्पेट आयोजन होणार आहे. यामध्ये डॉक्टर किरण शांताराम सहभागी होतील. तर संध्याकाळी रात अकेली है the Bansal मर्डर्सचं रेड कार्पेट आयोजन होईल. यामध्ये अभिनेते नवाजुद्दीन सिद्दीकी, चित्रांगना, गजत रेवती आणि दीप्ती नवल सहभागी होणार आहेत.